कोथिंबीर, वांगी, टमॅटो, खोबरं, हळद, मीठ, शेंगाचं कूट, जिरे, मोहरी. कढई तापत ठेवलेलं आहे. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल टाकून घ्यायचं. तेल कडकडलं की जे मोहरी टाकायची. मोहरी तडकली की जिरे टाकायचं. टमॅटो टाकून घ्यायचं, परतून घ्यायचं. टमॅटोला लालसर असं कलर यावं, टमॅटो मऊ व्हावं. वांगी परतून घ्यायची. छान अशी वांगी परतून घ्यायची लाल होईपर्यंत. चवीनुसार मीठ टाकायचं. मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर थोडीशी हळद टाकायची. हळदनंतर शेंगाचं कूट आणि खोबऱ्याचं वाटण दोन्ही मिक्स करून टाकायचं. थोडंसं पाणी घालून छान असं शिजवून, पाणी छान शिजवून घ्यायचं. कोथिंबीर.